ही नाशिकची टीम आहे, माध्यमिक विद्यालय गोंदेगाव दिसतंय. तर नाशिक आणि निफाड हा कांद्यासाठी प्रसिद्ध आहे तालुका, जिल्हा वगैरे. तर त्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी ही कांदा म्हणजे कांद्याचा पाला कापण्याची मशीन बनवली. त्यांचे आपण हे करू, मनोगत घेऊया आणि त्यांचा अनुभव वगैरे, त्यांचा प्रतिसाद, सर्व कल्पना, प्रेरणा वगैरे सर्व आपण इथे जाणून घेऊया. तर सांग, तुम्ही त्याची कल्पना तुला कशी सुचली?
मी नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील गोंदेगाव येथील आहे. लासलगाव हे प्रमुख कांदा उत्पन्नात आहे, कांदा उत्पन्नात आहे. आणि आम्हाला ही कल्पना जेव्हा आपण कांदा काढतो त्यावेळेस आपल्याला मजूर भेटत नाही, त्यामुळे आम्हाला ही कल्पना सुचली आणि ही कल्पना आम्ही सरांना सांगितली. नंतर सरांनी आम्हाला हे यंत्र बनवण्यासाठी मदत केली. आम्ही हे यंत्र बनवलं.
तर पहा, याच्यात काय काय फंक्शन आहे. ओनियन लीव्ज, पहा, तू सांगा. ओनियन लीव्ज आहे, याच्यानंतर कटर मशीन आहे. याच्यामध्ये म्हणजे आतमध्ये मशीन मध्ये काय आहे ते आपल्याला बाहेर दाखवू. कटर मशीन आहे, rotating stand to move over solar plate. त्याच्यानंतर कटर आहे, त्याच्यानंतर ब्रॅकेट आहे, त्याच्यानंतर 12 V point DC motor आहे, व्हील्स फॉर इझी मूव्ह आहे, सोलर पॅनल आहे, पहा 40 वॅटचा आहे ना?
हो.
सोलर प्लेट रोटेटर आहे, वायर आहे, सर्व याच्यामध्ये जे जे साहित्य याच्यात वापरले सर्व इथं ब्लॉक पूर्ण पाय. आणि ह्या सर्व वस्तूच्या मिळून ही मशीन बनलेली आहे आणि खर्च पण जेमतेम आहे, कुणालाही परवडण्यासारखा आहे. आणि पहिल्या दुसऱ्या 8 दिवसातच या मशीनची पुरी किंमत वसूल होते. आणि याचं काम कसं म्हणजे कसं फायदेशीर आहे सांगा सर, तुम्ही पण सांगा, आता जे सांगितलं म्हणजे किती महत्वाचं काम आहे मशीन?
बघा. इन्स्पायर अवॉर्ड प्रदर्शनामध्ये आमच्या माध्यमिक विद्या मंदिर गोंदेगाव शाळेतर्फे आम्ही सहभाग घेतला आणि त्या सहभागामध्ये आमची जिल्हा स्तरावर निवड झाल्यानंतर आमच्या विद्यार्थ्यांच्या गावामध्ये जे प्रमुख पीक आहे कांदा पीक, या कांदा पिकामध्ये सगळ्यात भेडसावणारी समस्या म्हणजे मजुरांची समस्या. मग ह्या मजुरांच्या समस्येतून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आम्ही हे यंत्र बनवलेलं आहे. या यंत्रासाठी आम्ही एक कटर ब्लेड वापरलेलं आहे. काढ बरं.
हे काढून दाखवता बा कटर ब्लेड का. तर हा आहे कटर.
कटर ब्लेड वापरलेलं आहे.
या कटरच्या साहाय्यानं
त्याच्या खाली 12 व्होल्टची मोटर बसवलेली आहे. ती मोटर चालवण्यासाठी आम्ही 40 वॅटची सोलर प्लेट वापरलेली आहे.
येस, मोटर आहे ना? Operating system.
Green energy आम्ही पुरेपूर वापर केलेला आहे, कारण आपल्याकडे आता सध्या इंधन समस्या खूप भेडसावत आहे.
आणि पर्यावरण
त्यानंतर या यंत्रामध्ये सगळ्यात महत्वाचे फीचर्स आम्ही जे वाढवलेले ते म्हणजे आमचे जे लासलगाव कांदा मार्केट जे आहे ही आशिया खंडात एक नंबरची कांदा बाजारपेठ आहे आणि तिथं प्रत्येक देशामध्ये कांदा पाठवताना त्याच्या साईजचा विचार केला जातो. त्या साईजचा विचार करून आम्ही 40 mm पर्यंतचा कांदा वेगळा करणे, 40च्या वरचा वेगळा करणे, यानंतर 50 mmचा कांदा वेगळा करणे.
याचं खूप अभिनंदन.
कोलंबोला 40च्या आतील कांदा चालतो, दुबईला 50 mm पर्यंत चालतो आणि वरती जो कांदा आहे तो इतर देशामध्ये चालतो आणि शेतकऱ्यांना ही जसं तो निवड करेल त्यानुसार बाजारभाव चांगला मिळत असतो.
क्या बात
शेतकरी कांदा कापणीतच थकून जातो, त्यामुळे तो निवड करण्याच्या प्रक्रियेमध्ये फारसा सहभाग घेत नाही आणि मग व्यापाऱ्याचा जास्त फायदा होतो की तो तिथं निवड करून जास्त पैसा कमावतो.
बरोबर.
आणि म्हणून
आणि याच्यामध्ये आपणच कुठेतरी कमी पडतो आणि
शेतकरी जो कमी पडतोय तो कशामुळे? मजुरांच्या समस्येमुळे.
मजुरांच्या.
मग त्या समस्येतून शेतकऱ्यांना बाहेर काढून शेतकऱ्याचा जास्तीत जास्त फायदा करून देण्यासाठी आम्ही शेतकरी आणि शेती हिताचं हे यंत्र बनवलेलं आहे.
तर जिथपर्यंत या चॅनलचा हा व्हिडिओ जात आहे त्या तमाम शेतकरी बांधवांना माझे कळकळीचं आवाहन आहे की ज्यांच्या शेतात कांदा असेल नसेल तरीही समजा दुसऱ्या पिकासाठी सुद्धा त्याच्यातले काही फीचर्स आपल्याला उपयोगी पडू शकतात, तर त्यांनी सर्वांनी याचं यंत्राचं अनुकरण करावं, याचं परीक्षण करावं, उपयोग करावा आणि याच्यासोबतच अजून काही याच्यात इन्व्हेन्शन होत असेल तर ते नक्की पाहावं. सर्व टीमचं खूप खूप अभिनंदन करतो. पुन्हा काय बोला बोला.
याच्यामध्ये आम्हाला प्रतिसाद असा मिळालेला आहे, आमच्या भागातील नाशिक जिल्ह्यातील जवळपास 12 ते 15 न्यूज पेपरच्या वार्ताहरांनी येऊन शाळेमध्ये आमच्याकडून डेमो घेतलेला आहे, जाहिरात पण प्रसिद्ध केलेली आहे. त्यानंतर बुधवारच्या म्हणजे आता बुधवारचा जो अंक आहे ॲग्रो टेक्नॉलॉजीमध्ये जवळपास पाऊण तासाची मुलाखत घेतलेली आहे आणि या यंत्राचं कार्य प्रसिद्ध केलेलं आहे. या यंत्राची आम्हाला महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यातून मागणी पण झालेली आहे. TV9 न्यूजला पण याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
तर आपण पहा की आता हे जे यंत्र बनवलेलं आहे तुम्ही, तर हे म्हणजे तुम्ही स्वतः वापरलेलं आहे?
हो, आम्ही स्वतः त्याचे सर्व चाचण्या घेऊन नंतर प्रदर्शनात उभं केलेलं आहे. आम्ही याची बनवण्याची सुरुवात, टेस्टिंगची सुरुवात जवळपास 24 फेब्रुवारी 2025 पासून सुरुवात केलेली आहे.
म्हणजे यावर्षीच केलं आणि लवकर झालंय.
हो, लवकर झालं.
आणि याच्या कामी अजून मनुष्यबळ वगैरे लागलं असेल तुम्हाला, अजून लोकांची मदत लागली, शिक्षक किंवा विद्यार्थी?
आता एवढा वेळ लागण्याचं कारण असं आहे की आम्ही आमच्या पातळीवर शेतामध्ये जे मजूर काम करतात.
सांगा, म्हणजे याचं तुमच्याकडून कोणी काय घेतलं का अशा प्रकारच्या मशीन?
आमच्याकडे आमच्या शाळेचं जे गाव आहे गोंदेगाव, तालुका निफाड, या गावामध्ये विद्यार्थ्याकडे 4 यंत्राची माहिती, 4 यंत्र बनवण्यासाठी शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. माझ्याकडे ॲग्रोवनच्या जाहिरातीत जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे माझा, त्यावरून बार्शी, सोलापूर, पुणे, नांदेड आणि परभणी या ठिकाणाबरोबरच आमच्या नाशिक जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचे, सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांचे यंत्र बनवून आम्हाला देण्यासाठी खर्च किती येतो आणि ते यंत्र बनवून देण्याची मागणी केलेली आहे.
तर पहा, इथं मटेरियल्स वगैरे सर्व दिले, सायंटिफिक एम आहे, प्रोसिजर आहे, चीज आहे. याच्यानंतरही या संदर्भात कुणालाही, कुठल्याही शेतकऱ्याला कुठली काही माहिती पाहिजे असल्यास तर चॅनलशी संपर्क साधावा. मी यांच्याशी संपर्क साधून अजून अजून यांची जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.